मतदान केलं सर्व धर्म समभाव बघून मतदान केलं लो, त्याच लोकांना भारतीय जनता पक्ष धर्माचं गाजर दाखवून तुम्हाला धर्माच्या आधारावर मतदान करण्याला प्रवृत्त करत आहे म्हणजे या देशाला कीड लागले जे देश धर्मावर चालता त्यांची प्रगती होत नाही मी उदाहरण देते पाकिस्तान बघा आपल्या स्वातंत्र्य मिळालं कधी आपल्याला पंधरा ऑगस्टला गेला पाकिस्तान आपले शंभर वर्ष मागे वर्ष मागे आहे का कारण का तिकडे फक्त धर्मावर राजकारण होत तिकडे विकास होत नाही पण हिंदुस्थान भारत आपण खूप पुढे आलो कारण का इकडे फक्त कामाला महत्व दिलं जात सर्व धर्म समभावाला महत्व दिलं जात म्हणून आपण पाकिस्तानचे शंभर वर्ष पुढे गेलो पण मागच्या दहा वर्षात काय झालं काम झाली नाहीत फक्त आणि फक्त धर्मावर राजकारण ह्या देशात होत आहे आणि मला वाईट वाटत की जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान असेल जे महाराष्ट्र जिजाऊचं आहे जे महाराष्ट्र रमाबाईचं आहे जे महाराष्ट्र आहिल्याबाईचं आहे त्या महाराष्ट्रात जर महिलांना सुरक्षित वाटत नसेल जर आपल्याला आरक्षण मिळत नसेल आपल्या हक्काचं जर आरक्षण मिळत नसेल तर आपण पुढे चाललोय का आपण मागे चाललोय हा विचार तुम्ही केला पाहिजे उगतच अंध भक्तांसारखं भाजपला मतदान करून देशाचं नुकसान करताय स्वतःचाच करताय पण देशाचं पण नुकसान करताय विचार करा काम होत नाही जेव्हा काम होत नाही तेव्हा लोक वापरतात धर्माचा जातीचा पाठीचा आधार आणि जे काम करतात त्यांना या गोष्टीचा गरज लागत नाही ज्वलंत उदाहरण माझा मतदार सांगला खूप लोकांनी डाव केस केला माझ्या समोर जातीचं पाठीचं गणित माझ्या तिन्ही इलेक्शन मध्ये मा मांडलेलं जे सुद्धा जे वाचतात त्यांना माहिती आहे पण लोकांनी मला दाखवून दिलं लोकांनी मला दाखवून दिलं की लोकशाही अजून जिवंत आहे आणि तिन्ही वेळेस मला कामामुळे माझा माझा धर्म काम मला दुसरं काही जमत नाही मला माफ करा मला टक्केवारी जमत नाही मला मी सत्तेसाठी हपापली नाही म्हणून तुम्हाला त्रास होणार नाही आहे माझा मी काम करणार आणि त्यांच्या नाकावर पिचून काम करणार जर पाचही आमदार भाजपचे दोन्ही खासदार भाजपचे आहेत तुमच्या बाजूनी बोलणार कोण आहे काँग्रेस शिवाय मला सांगा मग संसदेत असू देत विधानसभेत असू देत आहे तुमच्या बाजूनी बोलणार पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे जोपर्यंत काँग्रेसचा विचार आहे तोपर्यंत काळजी करू नका तोपर्यंत शेतकऱ्या तोपर्यंत शेतकऱ्यांसोबत आम्ही आहोत प्रत्येक महिला भगिनी सोबत आम्ही अल्पसंख्याक प्रत्येक बेरोजगार युवकासोबत काँग्रेस आहे तुमचा आवाज आम्ही वरपर्यंत घेऊन जाणार काँग्रेस असं सहज संपत नाही आणि जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे कारण का लोकशाही जनता जनार्दन असते इथे कोणाची हुकूमशाही नाहीये मोदीजी इथे जनता जनार्दन आहे जेवढं वर चढवते तेवढं आणि ह्या वेळेस उगच नाही पण जे तुम्हाला विश्वासाने सांगितलेलं की आम्ही सगळी कामं करू जर दहा वर्ष तुम्ही थांबला आणि अजूनही तुमचं एक काम झालेलं आहे ना महागाई कमी झाली ना पाणी मिळालं ना रोजगार मिळाला तर तुमच्यासोबत धोका करण्यात आलाय तुमचा विश्वासघात करण्यात आलाय तुम्हाला फसवलं गेलं आहे आणि म्हणून आम्ही गावोगावी जाऊन सगळ्यांना सांगतोय की जागे हा बघा तुमच्या बरोबर किती मोठी खेळ खेळण्यात आली आहे म्हणून आम्ही ठरवलं की गावोगावी जायचं पंढरपूर असेल मोळ असेल अक्कलकोट असेल फक्त मतदानासाठी नाही पण तुम्हाला सांगायला जाग होईल की बघा भाजप कसा अन्याय करते आणि भाजप जर असं अन्याय करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत उभे आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही आणि म्हणून